नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. माझ्या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. मायेचा दोर तोडा ग, विठूला प्रेमाने जोडा ग. मायेचा दोर तोडा ग, विठूला प्रेमाने जोडा ग. देव येईल येईल वदनात, विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. देव येईल येईल संसारात, देव येईल येईल संसारात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. नामदेव बसले पायरीवरी सखूबी महाद्वारी. नामदेव बसले पायरीवरी सखूबी महाद्वारी. देव वसले वसले हृदयात, देव वसले वसले हृदयात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. एका जनार्दनी ध्यानी मनी चक्रपाणी आले भुवरी. एका जनार्दनी ध्यानी मनी चक्रपाणी आले भुवरी. बोला विठ्ठल विठ्ठल गजरात, बोला विठ्ठल विठ्ठल गजरात, बोला विठ्ठल विठ्ठल गजरात. विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. धन्यवाद.